नमस्कार मंडळी, आज मस्त आपण पालकाची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी palak बारीक चिरून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले, त्याला अंदाजेच पाणी टाकलेले मी कुकरमध्ये थोडेसे. palak भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, मस्तपैकी तीही शिजायला टाकणार आहे आपण. टोमॅटो आहे, हरभरा डाळ आहे भिजत घातलेली होती, तूर डाळ आहे एक वाटी, ती स्वच्छ धुवून मी भिजत घातली होती. शेंगदाणे दोन ते तीन चमचे. यासोबतच आपण तीन हिरवी मिरची टाक टाकणार आहे तोडून. मीठ शिजण्यासाठी थोडीशी टाकणार आहे अजून, जशी भाजी लागते आपल्याला त्याप्रमाणे चवी लागेल तसे. आणि हळद टाकलेले आहे. आता पाणी टाकून घेतलेले आहे. आधी आपण व्यवस्थित मिक्स करून आपण याचे तीन ते चार शिट्ट्या करून घेणार मस्तपैकी. आपण जेवढे भाजीला पाणी लागेल त्या हिशोबाने आपल्या अंदाजाने पाणी टाकून घ्या. भाजी डुबेल इतकेच पाणी त्याच्यात आपण शिल्लक घेतलेले आहे, जास्तीच पाणी काही टाकले नाही आहे. आणि मस्तपैकी आपण तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे कुकरच्या. तीन ते चार शिट्ट्या आपण मस्तपैकी करून घेणार आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण याचा ठेचा करून घेणार आहे मस्तपैकी फोडणीला आपण छानपैकी. आणि हे लसणाचे भाग घेतलेले, साले सगळे घेतलेले, गावरान लसूण आहे तर, आणि हिरव्या मिरची घेतलेले आहे सात आठ, आणि तोडून घेतलेले आहे, त्यांना दोन दोन भाग केलेले आहे. बघू शकता आपण, मोठी मिरची होती ती. आणि इकडं आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि हे फोडणीसाठी मी काही साहित्य काढलेले आहे. हे लसणाच्या भागा आपण असं ठेचून घेणार आहोत. चिंच घेतलेले आहे, कढीपत्ता आहे आणि दोन लाल मिरची आहे, तिखटवाल्या नाही आहे. बघू शकता मस्त शिजलेली डाळ, छान शिजलेली आहे. दोन मिनटं आता आपण तेल तापले का मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसणाच्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या ते सर्व फोडणीत टाकणार आहे. मोहरी मोहरी छान फुलली का जिरे टाकणार मस्तपैकी. जिरे, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या आणि लाल मिरचीही टाकून घेतलेली आहे. लसूण मस्तपैकी फ्राय होणार आहे लाल. चिंचही टाकून घेणार मस्त. याचा आपण घोळही करू शकतो, जास्त आंबट वगैरे खात असलं घरात तर. मी आधी टोमॅटोही टाकून घेतलेला आहे डाळीत, त्यासाठी मी काही भिजवत घातली नाही चिंच. लसूण बघू शकता आपण एकदम ब्राऊन झालेले आहे आणि चिंचही छानपैकी फुललेला आहे. ठेचा टाकणार आहे आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचे ठेचून केलेला ठेचा आहे. जेवढं आपल्याला तिखट आवडत असेल त्याप्रमाणे ठेचा एक चमचा, धने पावडर टाकणार एक चमचा भर आणि गरम मसाला. घेतलेली डाळ आता व्यवस्थित फोडून देणार आहे. आपल्याला अशी घट्ट ठीक पतली जशी भाजी लागत असेल त्याप्रमाणे आपण थोडे थोडे गरम करून पाणी टाकू शकतो. मला याचप्रमाणे भाजी आवडते आणि खूप टेस्टी होते, बघू शकता तुम्ही. आता मस्त आहे, पाच सहा मिनटं आपण मध्यम गॅसवर उकळी आणणार आहे. इकडच्या दुसऱ्याच्या दुसऱ्या गॅसवर आपण थोडेसे तेल तापण्यास ठेवलेले बघू शकता आपण. एक चमचाभर तेल घेतलेले आपण. हे थोडीशी लसणाची पुन्हा फोडणी देणार आहोत आपण. खूप छान विस्त ला चविष्ट लागते फोड हे फोडणी ना भाजी, पालकाची भाजी आहे तर. आणि काही लसणाचे पाकळे घेतलेले आहे, बघू शकता आपण. ह्या तेल तापले का आपण थोडीशी फोडणी देणार पुन्हा. तेल मस्तपैकी तापलेले आहे, लसणाच्या पाकळ्या एकदम ब्राऊन करणार आहे.
आधी आपण चुलीत वगैरे चमचा गरम करूनच फोडणी देत होतो, खूप भारी लागायची मग ती भाजी. आणि चुलीवरची एक नंबर भाजी लागते, भन्नाट लागते चवीला. छान ब्राऊन झाले का आपण भाजी टाकून देणार आहे चमच्यासहित. तेल गरम आणि लसणाच्या पाकळ्या फोडणी दिलेले आणि थोडीशी लाल तिखट टाकणार आहे. गॅस बंद केलेला आहे आता. आता आपण लसूण छानपैकी फ्राय झालेले आहे, बघू शकता आपण फ्राय झालेले आहे मस्तपैकी. आणि यातच आता लाल तिखट, मस्त तयार झालेली आपली भाजी. भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत एक नंबर लागते. थोडंसं साईडला पडलेले आहे तिखट. recipe कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन असल्याने. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार मस्तपैकी छान.